नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या चेतन आगरी ब्लॉग्समध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय भावानो. तर कशा आहात सर्व? I hope आपण सर्वजण मजेत असाल. कोकणामध्ये राहिल्यानंतरला जर तुम्हाला मच्छी, जर तुमच्याकडे पैसे असतील किंवा नसतील किंवा तुम्हाला मार्केटमध्ये मच्छी भेटली नाही, तर तुम्ही कोकणात जी राहणारी माणसं आहेत तर त्यांना ह्या गोष्टीचा मित्रांनो म्हणजे मार्केटचा काही संबंध येत नाही, खास करून ते याच्यासाठी. कारण का तुम्ही समोरचा तुम्हाला फ्रंटला दाखवतो, आपला हा गाववरती गावाच्या खालीच बरोबर खाडी आहे आणि या खाडीमध्ये आहे ना, तुम्ही जर आलात खाजनामध्ये म्हणजे काय मच्छी पकडायला, तर तुम्हाला तुमच्या एका टायमाचा रस्सा म्हणजे कालवण बनेल एवढी तुम्हाला मच्छी नक्कीच भेटेल, त्याहून जास्त पण भेटेल कदाचित मेहनत जर केली तर. तर आता आपण आलो आहे बघा उघडीजवळ आणि हा आपला हर्ष आहे, हर्ष कांबले. तर यांनी काय आयडिया केली बघा. खरं तर ही आयडिया कॉमन झाली सगळीकडे, तर आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती दाखवत आहे. बघा हा टोप आहे आणि ह्या टोपाला बरोबर बाजूतून रस्सी बांधली, वरती हा प्लॅस्टिकचा चांगला पेपर हे कागद बांधला आहे आणि त्याला हा मध्ये बघा होल केला आहे आणि ह्या होलाला बरोबर आतमध्ये पीठ टाकून कसला गव्हाचं पीठ ना, तर गव्हाचं पीठ टाकला हर्षनी आणि हा आता पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आता भरपूर जण व्हिडिओ बघत असाल की त्याच्यामध्ये आपले भोईचे मासे भेटतात. तर हा आता भरती चालू आहे, हे बघा भांगाची भरती आहे आणि हे बघा हे पब्लिक मासे पकडणार एक आहे, पब्लिक भरपूर आहे. तर आपल्याला योगायोग आला आहे हा व्हिडिओ करण्याचा. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही टोप लावा आणि या टोपला तुम्ही फ्लोट लावलात तर एकदम बेस्ट काम आहे, कारण का ज्यावेळेस तुमचं टोप कुठे तुम्ही ठेवलात हे मला माहिती नाही पडणार, यासाठी फ्लोट लावा. जसं आपण पगोलीला फ्लोट लावतो तसं तुम्ही लावू शकता. तर मित्रांनो, ही कोकणात राहण्याची ही खरी मजा आहे आणि ह्यासाठी कोकण आपलं वाचलं पाहिजे आणि कोकण हे आपल्या हातात राहिलं पाहिजे यासाठी. कारण का ही जर तुम्ही जमीन, या जमिनी जर तुम्ही परप्रांतीयांना विकलात किंवा अन्य कोणत्याही माणसाला विकलात तर तो इथे येऊन काहीतरी दुर्गंधी पसरवण्याचा प्रयत्न करणार, कारण का तो साहजिकच आहे, पैशांनी घेतलेली जमीन आहे, तर त्या ठिकाणी तो काही करेल, तेव्हा तुम्ही काही त्याला विरोध करू शकत नाही. मग तो केमिकलचाही फॅक्टरी टाकू शकतो किंवा अन्य काही टाकू शकतो जे तुमच्या पर्यावरणाला किंवा तुमच्या इथल्या राहणीमानाला नुकसान देईल. तर अशा प्रकारचं इथं वागणूक होईल. तर त्याच्यामुळं माझं असं वाटतं की वैयक्तिक ही जी खाडीची जमीन आहे ती भले आज पडीक असेल किंवा काय असेल तुमच्या जवळची जमीन, आणि काही ठिकाणी खाडीची जमीन नाही, काही ठिकाणी चांगली जमीन आहे, गोरे पाण्याची जमीन आहे, ज्या ज्या ठिकाणी भात वगैरे चांगल्या प्रकारे पिकतो, तर अशी जमीन आहे. तर या जमिनी विकू नका मित्रांनो, या जमिनी सांभाळून ठेवा. या जमिनी तुम्हाला तुमच्या जीवन जगण्यासाठी उपयुक्त म्हणजे उपयोगाला येणाऱ्या ही आहे, मातृ म्हणजे माय आहे आपली, आई आहे. तर या आईला सांभाळण्याचं प्रत्येकाने काम करा. तर आता टोप लावून झालेला आहे तिथे आणि हर्षने दोन टोप लावले, तर त्याच्यामुळं आपण बघूया व्हिडिओमध्ये काय काय भेटेल. तर नक्कीच कंटिन्यू राहा मित्रांनो. एक मासे पकडणारा आणि कंटिन्यू पब्लिक बघा किती आहे, तर कंटिन्यू राहा मित्रांनो.
तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललोय की कोकणात राहण्याचा फायदा काय. तर हे बघा, ही पोरं आपली बारीक बारीक पोरं. किती वय बाबू, किती वर्षाचा आहेस तू? किती वर्ष तुझा वय वर्ष किती? 10 वर्ष, 12 वर्षाचा पोरगा आहे मित्रांनो. तो त्याचा भाव आहे, तो लास्ट थोडा व्हिडिओमध्ये यायला. तर बाबू किती चिंबोरी आणली? पगोलीला गेलेले, किती चिंबोरी आणली दाखव मला. तर बघा, कोकणात राहण्याचा फायदा हा आहे मित्रांनो. बघू शकता चिंबोरी, 10 वर्षाची 12 वर्षाची पोरं ही बघा चिंबोरी आणत जातात. खाली बाबू एक काम कर. तर बघा मित्रांनो, 10-12 वर्षाची पोरं इतकी मोठी चिंबोरी आणतात आपल्याकडे आणि हीच खरी कोकणाची संपत्ती आहे मित्रांनो. हे बघा, हा लोध आहे, पीठपीठ आहे ना, हा पीठपीठ आहे म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा ते कोश टाकलेला असतो ना, तो थोडासा मीडियममध्ये थोडासा कडक व्हायला बघतो, म्हणजे त्याची त्वचा होते.
ह्या लोध एकदम लोधा. कोस टाकलेली. हा हा कडक.
आणि हा बघा चिंबोरा किती मोठा आहे. जर आंगऱ्यासोबत असताना मित्रांनो तर एक नंबर चिंबोरा दिसला असता, पण आता आंगडे तोडलेत. आणि हा बघा, तुमच्याकडं काय काय ठिकाणी फंगा बोलतात त्याला, तर आपल्याकडे ह्या गोष्टीला आपल्याकडे आंगडा बोलतात. तर बघा, हा बघा, बघा किती भारी चिंबोरा आहे. 10-12 वर्षाची पोरं मित्रांनो, आपल्या कोकणातली पोरं हीच आहे खरी परिस्थिती की लहान लहान पोरं अशी मोठी चिंबोरी आणतात, जी मोठ्यांना जमणार नाही ते छोटी पोरं काम करतात. तर बघा इतके मोठे, एक नंबर. चला thank you. <laughs> आणि ह्या बघा, ह्या त्याच्या पगोल्या आहेत. हे बघा, या पगोल्या बांधून बांधून आल्या.
गादलं नाही ना.
कुठं बांधाच्या खाली गेला. तर आता मित्रांनो आपण मगाशी लावलेला टोप आता उचलायला चाललाय. पण आज जरा कसं आहे माहिती आहे का, ही भांगाची भरती आहे. भांगाच्या भरतीला क्वचितच मासा वरती चढतो, जास्त माशाची चाल नाही. आणि वातावरण बघा, उन्हाचं वातावरण, त्याच्यामुळं जास्त मच्छी नाही आहे. हां आहे बघा, थांब थांब थांब, एक मिनिट थांब. हां तर हे बघा, आज खूप बारीक बारीक मच्छी आहे. दाखव कुठे गेला तो, टोपा खाली गेला वाटतं. हां हे बघा इथे समोर टाक. हां तर हे बघा, आज मित्रांनो हे बघा ही मच्छी भेटले. नाहीतर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे, म्हणजे तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघता ना, एक आपल्या हातभर लांब एवढा मासा भेटतो. पण आता सध्या ही भांगाची भरती असल्यामुळे छोटी मच्छी भेटते. तर आतापर्यंत आपल्याला मच्छी किती भेटले बघा. हर्षला, हर्ष किती मच्छी भेटली? अरे बघा, एक दाखव मला, इकडे दाखव. तर हे बघा, आतापर्यंत एवढी मच्छी भेटली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आतापर्यंत टोपामध्ये हर्षला आहे ना एवढी मच्छी भेटले. हे बघा, कोकणात राहण्याचा काय फायदा आहे तो बघा तुम्ही. कोकणात बोललो मी मगाशी की पैसे कमी असतील आपल्याकडे, पैसे आणि आहेत, पैसे कमी नाही, पैसे आहेत, फक्त आपल्याला कमवण्याचा मार्ग सापडला नाही अजूनपर्यंत लोकांना. कारण का भैया येऊन आपल्याकडे जर कमवत असेल तर आपण पण कमवू शकतो. पण ही जी संपत्ती आहे ना कोकणातली, जो कोकणी माणूस राहतो त्याला माहिती असेल, ज्यांना बाकीच्यांना कदाचित नसेल माहिती याबद्दल. ही छोटी छोटी मच्छीला जितकी चव आहे ना मित्रांनो, तेवढी तुमच्या मोठ्या मच्छीला पण चव नसणार आहे. हे बघा, एक कालवणाची मच्छी भेटली त्याला, आणि मी यायला थोडंसं लेट झालं, कारण तर त्याला ही आधी मच्छी भेटली माझ्या आधी.
तर आता आपण दुसरा टोप उचलायला आलोय, बघूया काय येतंय. काय नाही ना. तर फायनली मित्रांनो, आज भरतीचा जोर जास्त नसल्यामुळं आणि वातावरण पण बरोबर नाही, ऊन पडलं आहे, तर त्याच्यामुळं संपवलं त्यांनी. तर किती मच्छी भेटेल तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, टोप लावून जर सुक्यावरती अंग न भिजवता, पाण्यात न जाता, म्हणजे पाण्यात न आपलं कपडे भिजवता जर एवढी मच्छी भेटत असेल तर एक टायमाची मच्छी आहे मित्रांनो, 4 माणसांसाठी भरपूर झाली. आणि गावच्या मच्छीची, आपल्या खाडीची मच्छीची जी चव आहे ती तुमच्या मुंबईच्या, आपल्या मुंबईच्या पाण्यातल्या मच्छीला ती तेवढीच चव नाही, हे तुम्हाला माहिती आहे. तर एवढी मच्छी भरपूर झाली.
खा मासं.
खा मासा. तर फायनली मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल आणि आवडली देखील असेल, कारण का ही व्हिडिओ म्हणजे कॉमन आहे सगळ्यांसाठी, कारण का भरपूर जण हे व्हिडिओ बनवत असतात, पण आपण पण बनवली यावेळेस. हर्ष कांबळे आपला मित्र त्या बाजूचा, तर त्यांनी आपल्याला व्हिडिओ बनवण्याचा संधी दिली. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका भावानो, आणि आपल्या ह्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ज्या पण व्हिडिओ असतील त्या तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील, म्हणजे मच्छीचे असतील किंवा गुरांचे असतील, जास्त करून गुरांच्याच तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला दुसरा पण चॅनल आहे चेतनआगरी म्हणून, त्या चॅनलला भरपूर लोकं ओळखतात. तर तो चॅनल खास करून झुंजीसाठी आहे. तर तुम्हाला जर कोकणातील बैलांच्या बैल झुंज जर तुम्हाला बघायचे असतील तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो. आणि असा तुमचा सपोर्ट आजपर्यंत जसा करता तसा ह्याही चॅनलला करा. धन्यवाद.